बंगळुरूमध्ये एरो इंडिया शो आधी सूर्यकिरण विमानांच्या अपघातात हौतात्म्य आलेले विंग कमांडर साहिल गांधी यांना एरो इंडिया शोच्या पहिल्या दिवशी उद्घाटनाच्या फ्लायपास्टमध्ये विमानांनी अनोखी श्रद्धांजली वाहिली. भारताच्या ताफ्यातले सर्वोत्तम असे सुखोई तीस आणि नव्याने दाखल होत असलेले राफेल या दोन विमानांनी कमी उंचीवरून वेग कमी करून उड्डाण घेत विमान विंग कमांडर साहिल गांधी यांना मानवंदना दिली. वायुदलातील आणि सर्वच देशांच्या हवाई क्षेत्रातली ही श्रद्धांजली आणि सलामी देण्याची विशेष प्रथा आहे. त्यानुसार राफेल आणि सुखोई या दोन विमानांनी आज आपली थरारक प्रात्यक्षिकं सादर झाल्यावर प्रेक्षकांच्या गॅलरीसमोर अगदी कमी उंचीवरून कमी वेगानं उड्डाण करत विंग कमांडर साहिल गांधी यांना मानवंदना दिली. एरो इंडिया शो आधी सूर्यकिरण विमानांच्या अपघातात हौतात्म्य आलेले विंग कमांडर साहिल गांधी यांना एरो इंडिया शोच्या पहिल्या दिवशी उद्घाटनाच्या फ्लाय पास्टमध्ये विम झी चोवीस तासचे विशेष प्रतिनिधी समीर कर्वे आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण या संदर्भात बोलूयात. समीर, कशा पद्धतीने ही मानवंदना दिली जाते, काय ही नेमकी प्रथा आहे?
ही प्रथा अशी याला मिसिंग मॅन फॉर्मेशन असं म्हणतात. त्याच्यात सर्वसाधारणपणे जेव्हा विमानं, लढाऊ विमानं त्यांची विविध कवायती सादर करतात त्याला प्रत्येकाला वेगवेगळं नाव असतात आणि त्याप्रमाणे ती सादर केली जातात. त्याच्यात चार आपल्या हाताच्या बोटांची जर का आपण बघितलं रचना तर त्यानुसार त्या रचनेमध्ये विमानं फ्लाय करत असतात आणि त्यातला जो नेता असतो तो पुढे असतो आपल्या मधल्या बोटाप्रमाणे, बाकीची दोन विमानं आणि करंगळी.
हम्म.
तर करंगळीचं विमान असतं पण त्याच्या बाजूचं जे आपलं बोट असतं ते नाहीये आणि ते जर का आपण नसेल तर ती जागा रिकामी सोडून बाकीची चार विमानं त्या जागेनुसार उड्डाण करतात. आणि त्याप्रमाणे आज म्हणजे आपला एक सहकारी जणू जणू काही आपल्या चार विमानांच्या बरोबर तो पण सहकारी आपल्याबरोबर उड्डाण करतोय, पण आज तो आपल्यात नाही आणि ते विमान नसेल, अशा प्रकारे ती मानवंदना दिली जाते, अशी ही प्रथा आहे. आणि आज म्हणजे कालच्या सूर्यकिरण विमानाचे वैमानिक विंग कमांडर साहिल गांधी हे गतप्राण झाले, तर त्यांना श्रद्धांजली म्हणून आज अशा प्रकारचं फॉर्मेशन करण्यात आलं. त्याचप्रमाणे राफाल हे फ्रेंच बनावटीचं विमान आहे, त्यांनीही अशा वेगळ्या प्रकारे पण मानवंदना दिली.
हम्म. धन्यवाद समीरजी या संपूर्ण माहितीसाठी. एकंदरीत काल ज्या पद्धतीनं हा अपघात झाला होता त्यात दोन वैमानिक बचावले, मात्र साहिल विंग कमांडर साहिल गांधी यांना हौतात्म्य आलं. त्यानंतर आजपासून हा एरो शो सुरू होणार होता आणि हा एरो शो सुरू झाल्यानंतर उद्घाटनाच्या फ्लायपास्टमध्ये त्यांना विशेष मानवंदना देण्यात आली आहे.